भगवा नव्हे, सनातनी दहशतवाद म्हणा, पृथ्वीबाबांनी फोडलं वादाला तोंड. गेल्या कित्येक वर्षांपासून 2008 सालच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणावर सुनावणी घेतली जात होती. या प्रकरणी आता NIAच्या विशेष न्यायालयाने या सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केले. या बॉम्बस्फोटाच्या घटनेत एकूण 6 जणांचा मृत्यू झाला होता, तर 100 जण जखमी झाले होते. दरम्यान न्यायालयाने हा निकाल दिल्यानंतर काँग्रेसने माफी मागावी अशी मागणी केली सत्ताधारी भाजपकडून. आणि असं असताना राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. न्यायालयाच्या निकालावर बोलताना भगवा दहशतवाद नाही तर सनातनी दहशतवाद म्हणा असंही मत व्यक्त केलंय. मालेगावचा बॉम्बस्फोट 2008 साली झाला. एकूण 17 वर्ष हा खटला चालला. कोणीतरी हा बॉम्बस्फोट केला. मला हा निकाल अपेक्षित होता, कारण तपासातून आलेले प्रतिकूल पुरावे, होस्टाईल साक्षीदार यामुळे तपास अपुरा राहिला आणि असं मत पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलेलं आहे. तसेच RDX बाजारात सहज मिळत नाही. NIA हे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या इशाऱ्यावर चालतं. या बॉम्बस्फोटात अनेक लोक जखमी झाले. न्यायालयाच्या निर्णयानुसार कोणीही दोषी नाही, मग स्फोट कोणी केला असा थेट सवाल पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. तर हा निकाल आल्यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आतंकवाद भगवा न कभी था ना है ना कभी रहेगा असं ट्विट केले. त्यावरही बोलताना भगवा हा शब्द वापरू नका, भगवा तो आमच्यासाठी महत्त्वाचा रंग आहे, तो महाराजांचा ज्ञानेश्वरीचा रंग आहे, सनातनी दहशतवाद म्हणा, दहशतवादाला धर्म नाही असंही पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे.
पण ही घटना 2008ची आहे आणि आता मला वाटतं किती अनेक वर्ष, 17 एक वर्ष झालेली आहेत, खटला चालला होता. आता त्या घटनेमध्ये कोणीतरी बॉम्बस्फोट केला आणि त्या बॉम्बस्फोटामध्ये 8 लोक मृत्युमुखी पडले, 100 लोक जखमी झाले. आता कोणीतरी हा बॉम्बस्फोट केला, आपोआप काय झालं नाही किंवा अचानक काय कुठं काय घडलं नाही, कोणीतरी केला. एका मशिदीच्या शेजारी झाला मालेगावला. मला स्वतःला 1%ही शंका नव्हती की निकाल काय लागणार आहे. निकाल हा निश्चितपणे अशाच प्रकारचा लागणार आहे अशी मला खात्री होती, कारण UPA सरकारनं चौकशी सुरू केली, चार्जशीट दाखल केला. 2011मध्ये NIAला ही केस सोपवली, कारण NIA हे दहशतवादाविरुद्ध आणि बॉम्बस्फोटाविरुद्ध वगैरे ही विशेष एजन्सी आम्ही क्लिअर केली होती. खटला चालला, 200-250 विटनेसेसना तपासलं गेलं, त्यातले काही विटनेसेस नंतर होस्टाईल झाले.
आणि या सगळ्या प्रकारामध्ये ज्या गतीनं, ज्या दिशेनं तपास चालला होता त्यामध्ये दुसरं काही होणार असं मला बिलकुल अपेक्षित नव्हतं. कारण एक लक्षात घ्या की शेवटी न्यायालय निकाल देतं, त्याच्यासमोर जो पुरावा सादर केला जातो, जो एव्हिडन्स सादर केला जातो, प्रॉसिक्युशन जी केस मांडते त्याच्यावर न्यायालय निकाल देतं. न्यायालयाने आपल्या निकालामध्ये तेच म्हटलेलं आहे की प्रॉसिक्युशन म्हणजे NIA यांनी निश्चितपणे सिद्ध केलेलं नाही की हे लोक ज्यांचे आरोपी होते ते, म्हणजे त्यात काय म्हटलेलं आहे की हे निर्दोष आहेत असं म्हटलेलं नाही की आपण त्याचा अर्थ असं नाही काढला पाहिजे, पुरावा मिळाला नाही आणि पुराव्याच्या अभावी त्यांना सोडलेलं आहे. आता दुसरी गोष्ट आहे की कोणीतरी बॉम्बस्फोट केला, मग यांनी नाही केला तर कोणी केला, मग का आपोआप झाला? RDX कोणीतरी आणलं का? RDX काय सब्जीमध्ये मिळतं का? कोणीतरी कट करून हे सगळं केलेलं आहे. तर कट कोणी केला हे काही सांगत नाहीत. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की NIA शेवटी कुणाच्या नेतृत्वाखाली काम करतं? NIA हे अमित शाह यांच्या नेतृत्वाखाली काम करतं. तुम्ही काय अपेक्षा करणार? पण त्यामुळं अत्यंत दुर्दैवी घटना आहे की मुंबईचा बॉम्बस्फोट असेल, ही घटना असेल, कोणी दोषीच नाही आहे. तुम्ही त्या जी माणसं मृत्युमुखी पडलीत त्यांना काय सांगणार तुम्ही? जी माणसं 100 माणसं जखमी झाली त्यांना काय सांगणार? त्यामुळं मला वाटतं की आज जोपर्यंत अमित शहाच्या नेतृत्वाखाली ह्या चौकशी तपास यंत्रणा काम करत आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली इतर दुसरा काही निकाल लागेल असं आम्हाला बिलकुल अपेक्षा नव्हती.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.